Audio Jungle. Audio Jungle.
नवनिर्माण सेनेचे नेते, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष श्री अमित राजसाहेब ठाकरे यांच्या बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही विद्यानिकेतन प्रशाला सोलापूर येथे बत्तीस झाडं आम्ही त्यांना वृक्षारोपणासाठी दिलेले आहेत. तर ह्याचं उद्दिष्ट असं होतं की सोलापूरमध्ये चव्वेचाळीस पंचेचाळीस डिग्री तापमान वाढत आहे. या चव्वेचाळीस पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानाने सोलापूरकर हैराण झाले आहेत. पण आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने असं यावेळी उपक्रम केला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त की बत्तीस वा बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त बत्तीस झाडं देऊन सोलापूरकरांना पण यातनं थोडं वृक्षारोपणाबद्दल माहिती प प- द्यावी आणि सर्व सोलापूरकरांनी पण यातून एक धडा घ्यावा की प्रत्येकाने जर एक एक झाड जरी लावलं तर येणाऱ्या पुढच्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला एवढी झळ जाणवणार नाही उन्हाची. तर या अमित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही असा एक संकल्प केला आहे की प्रत्येक सोलापूरकरांनी एक एक झाड लावून आपल्या सोलापूरकरांना या उन्हातून मुक्त करावं, असं मी सर्व सोलापूरकरांना आवाहन करतो व माननीय अमित साहेबांना बत्तीसाव्या वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक महाराष्ट्र विद्यार्थी सेना सोलापूरकडून शुभेच्छा देतो.